Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही इथं ओळखलेच असेल की इथं आपली म्हणजे आपण करंज्या बनवल्यात, पण कशा कशा पद्धतीने बनवल्यात ते तुमच्याशी मी दा तुमच्याशी शेअर केलेले आहे. पण हो, ही टेक्निक जी आहे ना गाईज फ्रेंड्स, अशा पद्धतीने बनवलेत की जेणेकरून तुम्ही ना अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की देवा दिवाळीच्या फराळामध्ये की सर्व काही अवघड असतं ते फक्त असतं की अनारसे आणि दुसरी गोष्ट म्हणले की करंज्या, ह्याला वेळ भरपूर लागतो. तर तुमचा वेळ कमीत कमी व्हावा त्यासाठी मी एक टेक्निकच आणलेली आहे, म्हणजे एक नवीन पद्धतीची एक रेसिपी आणलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पहा आणि आपल्या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर तुम्ही इथं सर्वात आधी पाहिलं, इथं मी काय केले, एक वाटी घेतलेले आहे शेंगदाणे आणि त्याला काय केले की मी काय केले, चांगल्यापैकी भाजून घेतलेत आणि भाजून घेतल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये ना थंड होण्यासाठी ठेवले. दुसरी गोष्ट म्हणजे आता इकडे तुम्ही पाहिलं असेल, एका परातीमध्ये इथं घेतलेला आहे एक कप मैदा. आता मैदा कशासाठी तुम्हाला माहितीच आहे, ओके ठीक आहे ना. आता आपण ह्याच्यामध्ये काय करूया, चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि थोडंसं तेल. आता एक कप मैदा आहे तर त्याच्या दोन चमचे इथं मी घेतलेले आहेत तेल आणि त्याला चांगल्यापैकी गरम करून घेतले की जेणेकरून आपल्या ज्या शंक सॉरी <laughs> करंज्या आहेत त्या चांगल्यापैकी कुरकुरीत होतील, त्यासाठी तेल घेतले. आणि तेल घेतल्याच्या नंतर आता तुम्ही तर पाहिलं असेल, थोडं थोडं पाणी ॲड करून आपलं जशा पद्धतीने करंज्या बनवायच्या तशासाठी मी काय केले, पीठ आहे ना एकदम सॉफ्ट असं मळून घेतले. आता फायनली माझा ना पिठाचा गोळा पण तयार झाला आहे. आता ह्याला काय करायचे, दोन मिनटं पाच मिनटं तुम्ही काय करू शकता, ह्याला ना भिजून भिजून घ्या. म्हणजे काय होतं की माहिती आहे का, पीठ चांगलं मुरलं ना तर आपल्या जे आहेत ना त्या करंज्या ते चांगल्या फुगतात. ठीक आहे, आता मला काय करूया, दहा मिनटासाठी साईडला ठेवून देऊया. तर आपल्याला ना करंजीसाठी सारण तयार करायचे. आता कशा पद्धतीने तुम्ही इथं पाहू शकता. आता तुम्ही म्हणता ही रेसिपी अशी कशी काय बनवली झटपट झटपट. हो, कमी वेळात तुम्ही काय केलं, तुमचं सगळं टेन्शन घालवले की तुम्हाला अजिबात ही रेसिपीचे ना टेन्शन येणार नाही. शेंगदाणे भाजून घेतले तर दोन भागामध्ये मी काय केले, थोडे थोडे ना बारीक मिक्सर जारमध्ये इथे काय केले, शेंगदाणे घेतलेत, त्याच्यासोबत दोन चमचे ते मी काय केले, जे गुळ आहे ना ते खिसून घेतलं आणि थोडीशी इलायची पावडर घेतली. आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आता कशा पद्धतीने बारीक केले हे तुम्ही पाहू शकता की जेणेकरून ओळखलं नाही पाहिजे की आपण इथं कोणची स्टफिंग तयार केली आहे. ठीक आहे, ओके. आता हे आपलं सारण तयार झालं. तर पिठाचा गोळा पण एकदम मऊसूद झाला आहे. दहा मिनटात चांगले भरपूर ते भिजून रेडी झालं आहे. तर ह्याला काय करायचं आहे, आता आपण काय करतो, अनारसे अनारसे परत अनारसे <laughs> आपण करंजी बनवण्यासाठी जेवढे पेढे घेतोच ना तेवढे घ्यायचेत. आणि हे आता तुम्ही म्हणत असाल एवढी मोठी पोळी लाटून घ्यायची की हो, जेणेकरून आपण काय करणार, एक स्टीलचा डबा घेणार आहोत ना, त्या डब्यावरती व्यवस्थित तेवढ्या पोळी बसेल तेवढ्या पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर माझ्या पद्धतीने जर तुम्ही ह्या करंज्या बनवल्या, ही टेक्निक जर यूज केली ना, तर तुम्हाला सांगू का फक्त दहा मिनिटात ना तुम्ही एक के जीपर्यंत हे करंज्या बनवू शकता. हे कशा प्रकारे, आता चला थोडं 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 पुढं चलतोय तर तसं तुम्हाला हे कळेल कशा पद्धतीने. आता हे बघा केवढी लाटून घेतल्यात, जवळपास मी चार पाच आहे ना अशा पोळी लाटून घेतली. ठीक आहे, आता हे साखराचा डबा घेतलाय मी माझ्या पद्धतीने, म्हणजे छोटा मोठा त्या पद्धतीने. आता तुम्ही त्या पाहू शकता एक रुमाल घेतलाय, रुमालला काय केले मी दुमतून घेतले. आता ह्याला काय करा तुम्ही, तुम्हाला जर बांधायचं असेल तर बांधू शकता. तर मी काय केले, रबर आहे ना ते इथं लावून घेतलं की जेणेकरून ना आपला जे कॉटनचा कपडा आहे अजिबात हलणार नाही. हे थोडंसं लक्षात घ्यायचं. आता हे तिकडे एकदम फिट झाले. ठीक आहे, आता ह्याच्यावरती काय करायचं माहिती का, आता ही टेक्निक पहा तुम्ही, तुम्ही साचा चमचा वगैरे सगळं विसरून जाताल ही जर टेक्निक यूज केली तर. आता त्या डब्यावरती आपल्याला ही पोळी ठेवायची आणि पोळी बघा तुम्ही किती मोठी मी लाटून घेतली, जेणेकरून आपलं जे सारंग आहे भरपूर बसेल. आता तुम्ही काय करता प्रत्येक वेळेस ना समजा लाटून चमच्याच्या साह्याने आपण कट करून घेतो त्यावेळेस सार सारंग जे आहे ना ते कमी बसतं. ज्यावेळेस साच्यामध्ये आपण ठेव त्यावेळेस पण बनवतो ना त्यावेळेस पण सारंग कमी बसतं. जवळपास इथं तुम्ही चार ते पाच चमचे इथं सारंग भरू शकता. तुमची जी जी करंजी आहे फुगणार ही पण माझी गॅरंटी आहे. आणि ही तुम्ही पाहू शकता की सारंग पण भरपूर बसले. आता मी काय केले, सारंग ठेवले आणि त्याच्यानंतर मी काय केलं, थोडंसं पाण्याचा हात पूर्ण लावून घेतलाय. आता काय करायचंय, अजिबात चमच्याने वगैरे कट करायचं नाही, फक्त हाताच्या साह्याने जे साईडचं पीठ शिल्लक राहिले ना ते आपोआप निघून जातं. आता तुम्ही ह्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताल कशा प्रकारे मी काय केले, साईडचे जे पीठ शिल्लक राहिले ना इझिली निघाले आणि कुठंही तुमची ना जी करंजी आहे अजिबात फुटणार नाही, ती पण मी गॅरंटी देते. तुम्ही तर पाहू शकता की आपल्या करंजी अजिबात कुठंही लीक झालेली नाही, कुठंही काहीच नाही आहे. आणि आकार पण तुम्ही पाहू शकता कशा मोठ्या मोठ्या छान झालेले आहे. तर ही जी आहे ना पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्ही म्हणता ही एवढी सोपी पद्धत आतापर्यंत आम्हाला कोणीही शेअर केलेली नाही, ही पूर्ण वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे पहा बरं का. आता ही एकदा मी व्हिडिओ दाखवला, ही पुन्हा मी तुमच्यासाठी परत एकदा हा व्हिडिओ मी शेअर केला, म्हणजे पुन्हा दाखवला आहे.
माझा ना थोडासा माईकचा प्रॉब्लेम झाला आहे, माझा माईकच चालत नाही, तर बॅकग्राऊंड आवाज खूप येतोय, तर त्याच्यासाठी मी माफी मागते. आणि जे व्हिडिओ आहे तो पूर्ण स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आता हे तुम्हाला मी परत सांगितलं की पुन्हा ह्या तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी शेअर केला, ते तुम्ही पाहू शकता. मस्त अशी पोळी ठेवली, त्याच्यावरती मी सारंग भरले, भरपूर भरले, ते तर तुम्ही पाहिलेच आहे. आणि थोडासा पाण्याचा हात लावून घेतला की जेणेकरून आपली जी करंजी आहे ते लीक होणार नाही, व्यवस्थित चिकटल्या जाईल. तर इझिली हे पण तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे साईडचं जे एक्स्ट्रा पीठ आहे तर ते काढून घेतले, तर तुम्ही तर पाहू शकता. आणि मोठ्या मोठ्या आपल्या करंज्या आहेत ना ते बनून तयार झालेत. आणि हो, कमी वेळात कमी टाईममध्ये एकदम व्यवस्थित ही रेसिपी झालेली आहे. आणि कशा प्रकारे तुम्ही तर पाहू शकता की आपल्या ह्या अशा पद्धतीच्या करंज्या बनल्या की खूप एकदम भारी वाटतात. त्यासाठी मी मस्त अशी बनवली. आता ह्याला काय करायचं माहिती का, आता आपण काय करून घेऊया, काय तेल गरम करून घेऊया आणि ह्या करंज्या फ्राय करून घेऊया. आता तुम्ही तर पाहिलं असेल की इथं मी काय केले, तेल आहे ना तापून घेतले आणि काय करायचे कमी गॅस करायचा. आणि हे काय करायचं, फुल गॅसवरती अजिबात म्हणजे तळू तळायचं नाही की जेणेकरून पीठ वगैरे आतमध्ये एकदम व्यवस्थित ते तळल्या जाईल. आता तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्या कशापैकी फुगतात हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. अजिबात असं नाही की व्हिडिओ स्किप केला आणि तुम्हाला अजिबात माहिती नाही, तर तिकडं तुम्ही पाहू शकता जसं जसं त्याची खालची साईड तळल्या जाईल ना तशा तशा पद्धतीने ना ह्या करंज्या फुगायला सुरुवात होते. मलाच असं कोणालाच वाटणार नाही की ही करंजी आहेत, अशा वाटतं तुम्हाला ह्या पुऱ्याच बनवल्यात. आणि ही खायला पण खूप सुंदर लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि पुढच्या नेक्स्ट दिवाळीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि दिवाळीच कशाला, कोणत्याही ऑकेशनला तुम्ही हे बनवू शकता. तर तुम्ही इथं पाहू शकता मी जर गॅसचा आच आहे ना तर कमी की ठेवला आहे. आणि जसं जसं तुम्ही पाहता ना तसं तसं त्या पुऱ्यांना फुगायला सुरुवात झाली. पुऱ्याच म्हणते, <laughs> आपल्याला तर तसंच वाटतं की पुरे आहे, पण पुऱ्या नाही, ह्या करंज्या आहेत. कशा प्रकारे फुगल्यात ते पण तुम्हाला दाखवले की जवळ घेऊन की कशा पद्धतीने ह्या पुऱ्या, अरे पुऱ्या नाही करंज्या ना कशा पद्धतीने फुगल्या तिकडे तुम्ही पाहू शकता. पलटी करायचं म्हणलं तरी भीती वाटत होती की एवढा ते टम्म अशा फुगून तयार झाल्यात. आणि एकदम कमी वेळात एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला जर करंज्या खावा असा वाटलं असेल ना की ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, की तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खूप मनापासून धन्यवाद करते. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर आपल्या चॅनलला आणि रेसिपीला जेवढं तेवढं शेअर करायला विसरू नका.